नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh Katta Recipes या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला ड्रमस्टिक किंवा मुंगण्याच्या शेंगा किंवा शेवग्याच्या शेंगा या तुम्हाला माहीतच असेल. या शेंगांच्या झाडाची जी पानं असतात त्या पानांची चटणी जे की आपल्या हेल्थसाठी छान असते खायला आणि चवीला पण छान लागते, बनवायला पण सोपी आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काही पानं घेतलेली आहे. या मुंगण्याच्या शेंगाची जे पानं असतात त्याची पानं घेतलेली आहे आणि ही पानं अशा पद्धतीची असतात. पूर्ण पानं ही आपल्याला एक एक करून तोडायची आहे. त्याच्यात छोटे छोटे दांडी आल्या तरी चालते, पण तरी शक्यतोवर पानच तोडायची. मी हेच पानं स्वच्छ धुवून घेतले, उन्हात थोडेसे वाळवून घेतले. खूप पाणी त्याचं सुकलेलं नव्हतं, पण थोडंफार वाळवून घेतले हे पानं. चांगलेच जर चांगलं जर पाणी पूर्ण त्याचं निथळून गेलं तर चांगलंच आहे, पण अगदीच आपल्याला घाई असेल की तर नाही त्याचं पाणी त्यालाच राहिलं थोडंफार तरी चालते. तर इथे मी साधारण अर्धा चमचा किंवा अर्ध्या चमच्यापेक्षाही तेल कमी घ्यायचं, इतकं तेल मी घेऊन घेतलं आणि तेल गरम होऊ द्यायचं आणि यामध्ये हे जे पानं आहे हे पूर्ण टाकून घ्यायचे आहे. आता ही पानं थोडीशी ओलसर आहे, तुम्ही म्हणाल की ओले आहे ही पानं आणि थोडंसं तेल पण ॲड केलं तर त्याची पूर्ण अगदी आपण जे चवळीची भाजी वगैरे बनवतो तशा पद्धतीची होईल, पण अजिबात होत नाही तसं. हे पानं थोडेसे असे कुरकुरीत असे भाजल्या गेले पाहिजे, तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. आणि हे अशा पद्धतीचे भाजल्या जातात. जशी आपण कढीपत्त्याची वगैरे चटणी बनवतो तशा पद्धतीची ही चटणी बनवायची आहे आपल्याला. तर आता तुम्ही बघू शकता मी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकसारखं हे भाजण्याची प्रोसेस नाही दाखवली, मध्ये मध्ये छोटे छोटे क्लिप्स दाखवलेले आहे की कशा पद्धतीने हे भाजल्या भाजलं गेलं आहे. आता तुम्ही बघू शकता त्यामधलं बऱ्यापैकी पाणी हे कमी झालेलं आहे. आणखी पुढे तुम्हाला दिसेल की त्यापेक्षाही कमी झालेलं दिसेल आपल्याला यामध्ये पाणी, आणि खूप असा कोरडा झालेला हा पाला दिसणार आहे तुम्हाला किंवा ही पानं दिसणार आहे. तुम्ही बघू शकता खूप अशी कोरडी झालेली आहे ही पानं. एकदमच असे क्रंची होत नाही, पण तरी पण त्याला थोडा कुरकुरीतपणा असा येतो. जर आपण उन्हात हे छान वाळवून घेतले तर छान ते क्रंची असे भाजल्या जाते. छान कढईतच भाजताना त्याचा आवाज येतो की हे ड्राय झालेले आहे, आपल्याला समजते. त्यानंतर पानं भाजून झालेली आहे आपली. त्यानंतर इथे शेंगदाणे घेतले मी, साधारण अर्धी वाटी, अर्धी ते एक वाटी घ्यायची आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मी ऑलरेडी भाजूनच ठेवत असते शेंगदाणे, त्यामुळे मी भाजून घेतले नाही, पण शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्यानंतर इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि त्यामध्ये हे जे पानं आपण भाजून घेतले आहे ते पानं यामध्ये टाकून द्यायचे.
तर तुम्हाला यापेक्षा जास्त प्रमाणात बनवायची असेल तर बाकी साहित्यसुद्धा तुम्हाला थोडे थोडे जास्त घ्यावे लागतील. हे पानं हे पानं आपण जितके घेतले त्यानुसार ते साहित्य आपल्याला वाढवून घ्यायचे आहे. तर यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर साधारण एक चमचा मी यामध्ये मीठ टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला मिरची पावडर. तर मिरची पावडर मी साधारण एक चमचाच टाकून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आपल्याला जिरं. तर जिरं हे साधारण अर्धा चमचा टाकून घ्यायचं. मिक्सरचा पॉट बंद केला आणि मिक्सरला हे फिरवून घेतलं. छान पॉज देऊन देऊन फिरवायचं किंवा असं जाडसरच याची चटणी बनते, खूप अशी बारीक फाईन नाही बनत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची ही चटणी बनवून तयार आहे. चवीला खूप छान लागते. तुम्ही शेंगदाण्याच्या जागी तीळसुद्धा यामध्ये टाकू शकता. दोन्ही शेंगदाणे किंवा तीळ टाकताना भाजून घ्यायचे. तर आता तुम्ही बघू शकता ही चटणी तयार आहे. चवीला खूप छान लागते. जशी आपण जवसाची, शेंगदाण्याची किंवा कढीपत्त्याची कोरडी चटणी बनवतो जेवणासोबत खाण्यासाठी, तशीच ही चटणी लागते. अजिबात याची वेगळी काही चव नाही लागत, खूप छान लागते याची चव. आणि तुम्ही दिसायला बघू शकता खूप छान दिसते, ट्रेडिशनल रेसिपी दिसते. तर तुम्ही नक्की बनवून बघा, कशी वाटली रेसिपी तेही कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. रेसिपीसाठी लागणारे साहित्य मी इन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.